नमस्कार मित्रांनो अँड व्ही क्रिएशन कथा या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे आज मी तुम्हाला दुसरीच्या जुन्या मराठी बालभारती पुस्तकातील ऐकावे तरी कोणाचे हा धडा ऐकवणार आहे एका गावात एक परीठ होता त्याचे नाव गंगाराम त्याला एक मुलगा होता त्याचे नाव महादेव हे बापले दोघे मिळून काम करत ओझे वाहण्यासाठी त्यांनी एक गाढव पाळले होते गाढवावर ओझे लादून ते कधी नदीवर जात तर कधी बाजारहाट करण्यासाठी तालुक्याच्या गावी जात एकदा काय झाले बाजारहाट करण्यासाठी ते निघाले तालुक्याला ओझे वाहून आणण्यासाठी त्यांनी गाढवालाही बरोबर घेतले जाताना काही ओझे नव्हते त्या दोघांबरोबर गाढव रिकामे चालले होते त्यांना पाहून एकजण म्हणाला काय गंगाराम असे चालत काय निघालात कोणीतरी बसा की त्या गाढवावर त्या माणसाचे म्हणणे गंगारामला पटले तो आपल्या मुलाला म्हणाला महादू तू बैस गाढवावर महादू म्हणाला मी चालेन तुम्ही बसा यावर गंगाराम बोलला अरे तू लहान आहेस तू बैस मी चालेन वाटल्यास थोड्या वेळाने मी बसेन मग तू चाल वडिलांचे ऐकून महादेव गाढवावर बसला गंगाराम मागून चालत राहिला वाटेत एकजण महादेवला म्हणाला काय रे पोरा तुला काय अक्कल आहे की नाही आपल्या बापाला चालायला लावून तू आपला खुशाल बसला आहेस गाढवावर त्या माणसाचे हे बोल महादेवच्या मनाला लागले गाढवावरून खाली उतरत तो वडिलांना म्हणाला बाबा तो माणूस बोलला तेच बरोबर आहे तुम्ही बसा मी चालतो मुलाने आग्रह केल्यावर गंगाराम गाढवावर बसला महादेव पायी निघाला एवढ्यात आणखी कोणीतरी ओळखीचे भेटले ते हसून बोलले काय गंगाराम हे अरे बाप आहेस का कोण मुलाला पायी चालवतोस आणि स्वतः खुशाल गाढवावर बसून आरामात निघाला आहेस अरे मुलाबद्दल काही माया हे ऐकून गंगाराम चांगलाच खजील झाला मग करावे तरी काय असा त्याला प्रश्न पडला एकदम त्याच्या मनात आले आपण दोघेही बसलो तर तो म्हणाला महादू असे कर तूही माझ्या माझ्यामागे आपण दोघेही बसलो म्हणजे मग आपल्याला कोणी बोलणार नाही कोणी नाव ठेवणार नाही बैस बैस मग दोघेही बसले गाढवावर त्यांना वाटले आता आपल्याला कोणी बोलणार नाही एवढ्यात त्यांना काही लोक समोरून येताना दिसले त्यातील एक जण म्हणाला अरे गंगाराम काय रे हे भीत भीत गंगारामने विचारले काय झाले चुकले का काही आमचे लोक हसले त्यातील एकजण म्हणाला अरे तुम्ही माणसे आहात का गाढव गंगाराम म्हणाला असे काय केले आम्ही अरे गंगाराम एवढ्याशा या लहान गाढवावर कोणीतरी एकाने बसायचे का दोघांनी तुम्हाला काही दयामाया आहे की नाही हे ऐकून दोघेही खाली उतरले ऐकावे तरी कोणाचे हेच त्यांना कळेन असे झाले मग महादेव वडिलांना म्हणाला बाबा आता असे करूया आपणच या गाढवाला पाठीवर घेऊन जाऊया कपाळाला हात लावत गंगाराम म्हणाला महादेवा तरी लोक म्हणतील अरे तुम्ही माणसे आहात का गाढव हो। तर मित्रांनो हा होता ये ता दुसरी कवीता आए काई तर आए काई हे तर दुसरीच्या जुन्या मराठी बालभारती पुस्तकातील धडा असेच धडे आणि कविता तुम्हाला ऐकायचे असतील तर आमच्या या चॅनलला सबस्क्राईब करा आणि पुढे कोणता धडा तुम्हाला ऐकायचा आहे हे आम्हाला कमेंटमध्ये सांगा धन्यवाद